जेव्हा आपण तो मित्रांनो ट्रेक करताना आजूबाजूला खुणा पहा, जेव्हा 2-3 वाट येतील जेणेकरून सोपं जाईल. आणि एकदम जागेवर चढ आहे, त्यामुळं स्टार्टिंगलाच दम लागलाय. <laughs> जागेवर चढ आहे. इझिली तर तुम्ही कॅम्पिंग वगैरे करू शकता. ऑलरेडी दिसतंय की इथं शेकोट्या वगैरे केल्यात लोकांनी आणि आतमध्ये काहीतरी होतं आता. बाप रे बाप, हा बाप, <laughs> काहीतरी होतं ना आत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहे केंजलगडच्या ट्रेकला. आता वाजता आहेत सकाळचे 7. आम्हाला कात्रजमधून निघायचं आहे पुण्यातून. एक 84 किलोमीटर असं अंतर आहे आणि याला 2 मार्ग आहेत. एक तर तुम्ही सासवडकडून नारायणपूरला जाऊ शकता आणि तिथून हायवेला लागून जाऊ शकता, किंवा मग आपला जो खेड शिवापूरचा रोड आहे तिथून जाऊ शकता. आता खरं तर 6:30 निघायचं होतं पण लेट झाला, कारण आम्ही काल पण ट्रेक करून आलो होतो. तर आता निघूयात, बघू पुढचा प्रवास. तर मित्रांनो, आता आम्ही कात्रजच्या टनलच्या पुढे येऊन थांबलो होतो. खरं तर आमचे मित्र काय मागं राहिले होते, ते फोन नव्हते उचलत, पण आमच्यासोबतच पोपट झाले. ते गेले पार खेड शिवापूरला आणि आम्ही आता कात्रज टनल जवळच आहे. जाऊ आता पुढं.
तर मित्रांनो, आम्ही आता कैलास भेळ इथे थांबलेलो आहेत. हा तुमचा सर्वांचा लाडका Amhi HindPhire युट्यूबर, हा रोहित झवेडी आणि हा हे शुभम.
तर मित्रांनो, आम्ही आता नाश्त्याला घेतलं इथं उपमा, मेदूवडा आणि पोहे. चांगल्या बऱ्यापैकी गर्दी आहे आणि हॉटेलमध्ये कैलास भेळ असं एक फूड कोर्ट आहे हा खेड शिवापूरच्या टोलनाकापासून एक 5 किलोमीटर अंतरावर.
मिक्स वडा आणि मिक्स वडा आणि
नक्की तुम्ही इथं नाश्त्यासाठी ट्राय करू शकता.
तर मित्रांनो आता आम्ही केंजलगडच्या पायथ्याच्या गावामध्येच आहे. kenjalgad या बाजूला आहे. एक 7-8 किलोमीटर राहिलं आहे आणि आता वाजलेत 11. खूप लेट झालं आहे. आम्ही एक तास दीड तास लेट चाललो आहे, पण होत असतं <laughs> ट्रिपमध्ये थोडंफार पुढं मागं. आत्ता इथं या मागच्या दुकानात काहीतरी खायला घेतो आहे आणि आमच्यासोबत आहे आमचे रायडर केदार, त्यांच्या
सत्यभामा दाखवा थोडं.
सत्यभामे त्यांच्या गाडीचं नाव आहे. ती त्यांची आहे बुलेट. तर इकडं तुम्ही पाहू शकता ही समोर. तर घेऊयात काहीतरी खायला आणि मग जाऊ ट्रेकला. तर मित्रांनो आता आपण केंजलगडाच्या पायथ्याच्या गावात आहोत आणि आता इकडं गाडी वगैरे लावली आहे.
सनस्क्रीन बिस्क्रीन घालून थोडं प्या.
इथं जी शाळा आहे या साईडला जर पाहिलं तुम्ही तर तुम्हाला शाळा दिसेल. तर ह्या शाळेच्या इकडेच पार्किंग आहे आणि या बाजूला जर पाहिलं तर वरती आहे kenjalgad. तर 11:30 वाजलेत, बघूयात किती वेळ लागेल. जर नॉनस्टॉप गेला आपण तर पाऊण तास लागेल ट्रेकला, पण आपण शूट करत जाऊ त्यामुळं 1 तास लागेल ट्रेकला. तर जाऊयात आता. तर मित्रांनो इकडे ही शाळा आहे आणि या शाळेच्या मागूनच इकडून ट्रेक आहे. तर असा इथून मित्रांनो ट्रेक चालू होत आहे. चला आता ट्रेक चालू करू. वा बापरे, चांगली झाडी आहे या ठिकाणी, छोटी पायवाट आहे. पण काय नाही, जसं आम्ही तिथं बाबांना विचारलं की कसं आहे, ते म्हणले एक डायरेक्ट जर गेलं तर पाऊण तास लागेल फिरायला तुम्हाला.
ट्रेकिंगसाठी शूज आणले आपण आणि ग्रीप नाही म्हणलं किती.
आणि तुम्ही वरती पण बघायला खूप साऱ्या गोष्टी आहेत, ते पण आपण वर जाऊन बघूयात.
सुभा कुठं जायचं? इकडं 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 दिसते मला ही प्रॉपर वाट आहे ही आत्ता पडलेली.
तिथून आहे माणूस.
कुठे आहे माणूस इथे? तर मित्रांनो अशा काय काय ठिकाणी आहे ना हे केलं आहे. हा इकडे बोर्ड आहे, शाळेचा बोर्ड आहे, इथं मारले शाळा लिहिले आणि त्या टिक मार्क आहे.
चल ना वरती इकडून. आणि आपल्याला इथूनच जायचं, परत आपल्याला इथून जायचं शाळा.
त्यामुळं या साईडला शाळा आहे आणि इकडं आपल्याला जायचं आहे. त्याच्यामुळं जेव्हा आपण तो मित्रांनो ट्रेक करताना आजूबाजूला खुणा पहा, जेव्हा 2-3 वाट येतील जेणेकरून सोपं जाईल. आणि एकदम जागेवर चढ आहे, त्यामुळं स्टार्टिंगलाच दम लागलाय. <laughs> जागेवर चढ आहे, <laughs>
बरोबर आहे, वाट नाही.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
तर मित्रांनो जेव्हा एका हाईटवर येतोय आपण ट्रेक करून, तर या साईडला संपूर्ण आपला रायरेश्वरचं पठार दिसतंय आणि इकडं ही संपूर्ण अशी डोंगर रांग इकडे सध्या धुकं आहे,
मला जाऊ दे पण
पण जर थोडंसं लांब तिकडे पाहिलं तर रोहिडा वगैरे पण दिसतो इथून. अच्छा ठिकठिकाणी मित्रांनो मार्किंग केली आहे, ती यूज करा. हा जायचा ॲरो आहे
तो पण ते दाखव.
हा, आणि हा पण इथे एक ॲरो आहे. चांगलं आहे पण झाडी खूप आहे, त्याच्यामुळं एवढी काय गरमी जाणवत नाही आहे, पण मस्त वाटतंय, गार वाटतंय. सकाळी गार वाटत होतं गाडीवर, पण आता इथं आल्यावर जरा चांगलं वाटतंय. कधी पण लांबचे रूट वापरा, जवळचे असे वापरू नका, कारण खूप सटकता येते, पडायचे चान्सेस जास्त आहे जर शूज वगैरे प्रॉपर नसतील तर. आणि दम लागला यार, कारण डायरेक्ट चढ इथं भरपूर आलो आम्ही एका दमात वरती. तर मित्रांनो या साईडला आपल्याला दिसतोय kenjalgad, भरपूर भक्कम अशी तटबंदी पण दिसते त्याची. आणि या बाजूला जर पाहिलं तुम्ही तर संपूर्ण हे ढोम धरण, एकदम भारी व्ह्यू आहे या ठिकाणून, पाहू शकता समोर ढोम धरण. इकडून असं पण म्हणतात की पाचगणीचं टेबल लँड, महाबळेश्वरची रांग पण दिसते, तर जिथं वरतून अजून आपल्याला चांगला व्ह्यू भेटेल. तर जाऊयात आपण आता वरती.
तर मित्रांनो, गडाच्या स्टार्टिंगला इथं आपल्याला एक वास्तू दिसते आहे, कदाचित ही चौकी वगैरे असेल. दोन रूम दिसत आहेत आणि या साईडलाही काही अवशेष आहेत. छोटासा स्क्वेअर आहे आणि इथं जी आहे ही I think छोटी स्क्वेअर पाण्याची टाकी आहे. ही पाहू शकता अशी, पण याच्यात पूर्ण गाळ आलेला आहे, अशी पाण्याची टाकी. आणि मित्रांनो, इथून आपल्याला गडाचं पहिलं द्वार दिसतंय, पूर्ण पडक्या अवस्थेत आहे, पण हे आहे केंजलगडाचं पहिलं प्रवेशद्वार. आता पूर्ण पडलेलं आहे, पाहू शकतो इथं गडाला जे अडकवायचं ते वरती आहे आणि या साईडला लॉकिंग सिस्टम आहे इकडं आणि या साईडला देवड्या मावळ्यांना बसायला. मित्रांनो, दाराच्याच डाव्या बाजूला वरती इकडून चालून आल्यावरती ना इथं काहीतरी आहे, कातात कोरीव पायऱ्या. मला वाटतं इथं पायऱ्या आहेत डायरेक्ट वर जायला, मला वाटतं गडाच्या पुढे पण काहीतरी आपण ते पण पाहू, पण या पायऱ्या आहेत इथून डायरेक्ट वर जाता येतं वाटतं. तर मित्रांनो, असं पाहू शकतो तुम्ही, पूर्ण हा कातळकडा आहे इथं आणि त्यातून या कोरलेल्या पायऱ्या आहेत, हे अजून सुस्थितीत आहेत आणि काहीच म्हणजे भारी वाटतं एकदम म्हणजे.
मित्रांनो, आता आपण गडावरती प्रवेश केला आहे त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या बघून. आता या बाजूला तटबंदी दिसते, याचा अर्थ इथं दरवाजा असणार आहे एक. जसं तुम्हाला ते छोटंसं दाखवलं ते होल होतं पाणी यायला, तिथे बुरुज असणार आहे त्या बाजूला, पण पूर्ण आता ढासळलेलं आहे, पडलेलं आहे. तटबंदी पण आहे, पण ही पण ढासळू शकते, कारण त्याचे जे जॉईंट्स आहेत दगडामध्ये ते मोकळे झालेत पूर्ण. तर जाऊयात आता आपण वरती इकडं.
त्याच्या पलीकडे काहीतरी आहे.
तर मित्रांनो, झेंड्याच्याच बॅक साईडला इकडं काय आपल्याला पाण्याच्या टाक्या वगैरे बघायला मिळत आहेत, तर तेच आपण पहिले बघू आता. पूर्ण इंक्लाइन असल्यामुळे आहे ना दम लागतो यार खूप, कळत नाही काय. पूर्ण एक 70 डिग्री 20 डिग्रीमध्ये तरी आहे ते जागेवर आहेत पायऱ्या. आणि या साईडला जर पाहिलं ते पूर्ण कातळात कोरलेली टाकी आहे, पण याच्यामध्ये आता पूर्ण गवत आहे, म्हणजे थोडक्यात पूर्ण आता बुजलेली दिसतीये, गवत आहे.
टाकी नाही पाहिली का आपण? तिथून तर आलो आपण.
आणि तिथून पण काहीतरी दिसलंय आता माझ्या मित्रांना, जे आम्हाला खालून त्या टेकडीहून नाही दिसलं, ते बघूयात नेमकं काय आहे.
अरे इथून तर आलो आपण, टाकी दिसलीच नाही आपल्याला.
काय कुठे टाकी,
हे बघ
ठीक आहे, तिथं
कुठे?
हे काय ती
इकडून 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 ते
तिथून नाही आलो आपण,
तिथूनच आलो आपण, तिथून इथून असं इथून आलोय.
तिथंच होतो ना आपण, तिकडे गेलो होतो परत, इकडून परत इकडून आलो.
नाही रे,
हा नाही नाही, I think आपण तिथून नाही आलो.
अरे कळालंच नाही ते दगडामुळं.
तिथून नाही आलो रे आपण.
तिथूनच आता सेम दुसरं कुठे आहे
काय माहिती मित्रांनो, त्या साईडला पण तिथं टाकी दिसते आपल्याला,
लक्षात करा.
माहिती नाही तिथून आलोय की नाही, कारण तिथूनच आलो असावं, कारण आम्ही त्या टेकड राहिलो तिथं दगडं ठेवलेत,
डायरेक्ट तिथं होतो आपण, तिथून तिकडे गेलो, परत इकडे आलो आणि दगड दगड असल्यामुळे आपल्याला जाणीव नाही झालं.
दिसली नाही ती.
लई वर आहे रे,
पण भरपूर हाईटला आहे हा किल्ला.
हे बघ ना इकडं.
समोर इकडं आपल्याला रायरेश्वर दिसतंय, इकडं पण आहेत रोहिडा वगैरे.
किती 5000 म्हणलं ना
आणि या साईडला मी तुम्हाला दाखवलं पूर्ण डोम धरण इकडे पाहू शकता. समोर आपल्याला मला वाटतं तो आहे कमलगड, हा दिसत असेल तर तो आहे कमलगड. आणि जाऊयात आता ह्या साईडला आपण बघू अजून काय बघायला मिळतंय. ही टाकीच होती मित्रांनो, पूर्ण गवत आहे. आणि कदाचित हे पण मला तर टाक्यासारखंच वाटतंय, कारण चालू तर शकत नाही, कारण ते गवत ज्या याने झोपलं आहे ना असंच वाटतंय की ते हे झालं आहे. कारण कोणी इथं असं नाही की जानवर वगैरे येऊन ते त्याच्या पायाने तोडलं असेल, पण कदाचित तिथंच टाकी असेल, त्याच्यातूनच हे गवत उगवलं असेल. आणि आता जसं ऊन वाढले पावसाळ्यानंतर ते परत सुकून गेले. समोरही त्या बाजूला सेम कंडिशन आहे.
बघूयात पुढे जाऊन आता. तर मित्रांनो या बाजूला पाहिलं तर ही याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी आणि ही मोठी टाकी दिसतीये. पाणी खराब आहे, पिण्यालायक तर बिलकुल नाही आहे, पण चांगली आहे, म्हणजे पूर्ण कातळात कोरलेली आहे. गाळ झाला आहे खाली, मासे वगैरे पण झालेत. असे संपूर्ण कातळात कोरलेली टाकी. तर मित्रांनो kenjalgad किल्ल्याला मनमोहनगड असं पण म्हणतात आणि हा किल्ला 12व्या शतकात राजा भोज दुसरा यांनी बांधला होता. आणि आपण अजून बघू, तसं तसं मी तुम्हाला इतिहास सांगत जातो. तर मित्रांनो आता आपण किल्ल्याची पूर्ण डावी बाजू बघून घेतली. आता उजवी बाजू मला वाटतं मोठी आहे, डावी बाजूला एवढं काही नाही, टाके वगैरेच आहेत त्या आणि तो कडा आहे. आता ह्या साईडला मंदिर वगैरे दिसतंय आणि मित्रांनो मंदिराच्याच बाजूला इथंही हे काहीतरी दिसतंय, कदाचित हा दीपमाळेचा भाग असू शकतो की याच्यात होल पण आहे, याच्यात मशाल वगैरे लावण्यासाठी पण याचा उपयोग केला जात असावा. आणि असं माझ्या मित्राकडून आता माहिती कळाली की हे जे मंदिर आहे केंजळा देवीचं. तर मित्रांनो इथं पाहू शकता मंदिराच्याच वरच्या बाजूला इथं आपल्याला चुन्याचा घाणा बघायला मिळतोय. जुन्या काळात याचाच वापर जे गडावरती जे पण बांधकाम वगैरे करायचे तिथं मिश्रण वगैरे करायला याचाच वापर करायचे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकतो चुन्याच्या घाण्याच्याच पुढं इथं आपल्याला खूप मोठासा तळं दिसतंय, पण आता हे पूर्ण सुकलेलं आहे, काहीच नाही. पावसाळ्यात पण हे जरी भरलं तरी याचा काही उपयोग होत नसेल, कारण पूर्ण याच्यामध्ये झाडी आलेली आहे, पूर्ण जंगली झाडं आहेत. तर हे मोठं तळं आहे केंजलगडावर. तर मित्रांनो 1648मध्ये हा किल्ला आदिलशाहीकडे होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी वाई आणि याच्या आजूबाजूच्या प्रांतातले सर्व गडकिल्ले काबीज केले, पण kenjalgad त्यांना घेता आला नाही. 1674ला kenjalgad स्वराज्यामध्ये आला. त्यानंतर 1701मध्ये हा किल्ला परत मुघलांकडे गेला आणि 1702मध्ये परत स्वराज्यात सरदार पिळाजी गोळे यांनी हा किल्ला स्वराज्यामध्ये दाखल केला. आणि सर्व किल्ल्यांप्रमाणे 1818मध्ये हा किल्ला नंतर ब्रिटिशांकडे गेला. तर असा या किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकतो आपण, हे दारुगोळा कोठार आहे आणि हे पूर्ण आता शाबूत आहे, म्हणजे इथं थोडंसं पडलेलं आहे, वरचं वीट काम आहे आणि खालचं पूर्ण दगडी आहे. तर हे आहे किल्ल्यावरचं दारुगोळा कोठार. याच्या आतमध्ये जर जायला जागा असेल तर आपण ती पण बघू. ओके आहे. तर हे असं काही आहे. तर मित्रांनो, आता आम्ही याच दारुगोळा कोठारमध्ये बसलो आहे.
मला राऊंड येत नाही शेट, मीच फक्त राऊंड घेतो.
थोडंसं खालून चिप्स वगैरे आणले होते, त्यामुळे ते खाऊ. सकाळी आपण नाश्ता केला होता, आता ट्रेक वगैरे करून आणि उन्हामुळं परत थोडी भूक लागली, त्यामुळे जरा चिप्स वगैरे जे आणले होते आणि हे पोंगे जे आणले होते त्याचा पूर्ण भात झालेला आहे, पाहू शकता तिथं. ते खाऊ थोडं आणि मग पुढं बघूयात गडावरती काय काय.
आणि हे एक आयडिया आहे, ही आयडिया आहे, हे परत येताना वरती ना हे काढून यायचं आणि सगळे कचरा ह्याच्यावर टाकतोय आपण. हे इथं मस्त दिलंय कचऱ्याला.
हां, आणि मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही असं गडकिल्ल्यावरती काहीतरी खायला वगैरे आणता ना, तर याचे रॅपर्स असतील किंवा जरी तुम्हाला गडकिल्ल्यावर थोडं रॅपर वगैरे दिसले तर प्लीज ते तुम्ही खाली घेऊन जा, कारण गडकिल्ले ही आपली अस्मिता आहे. आपण जर नीट ठेवलं तर ते आपल्या येणाऱ्या पिढीला दिसतील. तर मित्रांनो, आता आपण थोडासा नाश्ता केला आहे आणि आता आपण चाललो आहे एंड पॉईंटला केंजलगडच्या, जिथं बुरुज वगैरे आहे आणि आपला भगवा पण आहे. तर जाऊयात आता. तर मित्रांनो, समोर जसं मी तुम्हाला सांगितलं, तो आहे कमलगड. ह्या बाजूला संपूर्ण पाचगणी आणि महाबळेश्वर आहे. तर धुक्यामुळे पूर्ण हे नाही पण आहे, दिसतंय. ह्याच्या बॅक साईडलाच प्रतापगड वगैरे आहे तिकडं. आणि या बाजूला संपूर्ण इकडं हे रायरेश्वरचं पठार आहे. तर मित्रांनो, असा काही इकडून kenjalgad दिसतोय आपल्याला. आणि आता आपण चाललोय शेवटच्या टोकावरती.
हे आमचे सवंगडी गेले आगे.
वरती आमचे मित्र गेलेत, आता मी आणि केदार जाऊ वरती. एकदम भारी व्ह्यू दिसतोय केंजलगडाचा संपूर्ण. आणि ह्या ठिकाणी जर पाहिलं तर पूर्ण खोलदरी आहे इकडं. चला जाऊयात वरती. तर मित्रांनो, हे आहे केंजलगडावरचं शेवटचं टोक आणि कदाचित हा बुरुजी असेल, कारण तसाच आकार आहे याचा, यू शेपमध्ये. आणि इथून एकदम मला छान व्ह्यू मिळतोय.
मित्रांनो, आता आपण गड उतार होतोय आणि जसं तुम्हाला सांगितलं गडाच्या या उजव्या बाजूला इकडं गुफासारखं काहीतरी आणि पाण्याचे टाके पण आहेत असं म्हणतात. तर आपण ते पाहायला पहिले जाऊ. आणि येस, इथं ही गुफा आहे आणि भरपूर आत दिसती ही.
आतमध्ये आहे खूप.
बापरे, जाऊन बघायचं आत, बघूयात. केदार पुढं चाललाय, मी त्याच्या मागं जातो या गुफेमध्ये. इझिली तर तुम्ही कॅम्पिंग वगैरे करू शकता. ऑलरेडी दिसतंय की इथं शेकोट्या वगैरे केल्यात लोकांनी आणि आतमध्ये काहीतरी होतं आता. बाप रे बाप, हा बाप, <laughs> काहीतरी होतं ना आत.
अरे ते वटवाघूळ होते.
वट वागळं होते, आम्हाला वाटलं काहीतरी प्राणीच आहे आत, पण हे जरा हेच आहे, पण खूप आतमध्ये आहे.
हॉन्टेड आहे, हॉन्टेड आहे भाई, हॉन्टेड आहे.
आणि इथं टेंट वगैरे पण तुम्ही आत लावू शकता किंवा आता टेंट नाही तर पण तसं राहू शकता. पण आतमध्ये वटवाघळ वगैरे होते, पण खूप आतमध्ये खोल आहे. तर मित्रांनो, हे तिघच तिघं परत म्हणताय जायचं आत. हा, आणि शिब्या चल ना आत.
ए बाबा, काय फुसफुस फासफुस नका येऊ.
हा अरे वट दिसलं दिसलं दिसलं, वट वाघोळ आहे.
दिसलं का? दिसलं का वटवाघ? हा, कानकात्री म्हणतो आपण त्याला,
हा तसंच आहे.
कुठे वटवाघूळ?
कानकात्री अशा.
पण काय गुफा आहे मला माहीत नाही आता किती डीप आहे, आत जाऊ शकत नाही कारण काय आहे आपल्याकडे टॉर्च पण नाही आहे आणि
कुठे आहे वट?
हा, एकदा आपण प्लॅन करू नंतर.
उगं आपल्या रोगं ते वटवाघळाने हमला केला तर प्रॉब्लेम व्हायचा. त्याच्यामुळं आता आपण गड उतरवू गपचूप खाली.
पाण्याचं
तर मित्रांनो आता आम्ही गड उतार होतो आणि असे ठिकठिकाणी ॲरो केले, तर हेच ॲरो तुम्ही फॉलो करून जा, कारण इथं 2-3 वाटा जे आहेत ते मिक्स होतात. काही ठिकाणी शाळा असं लिहिलं तर ते फॉलो करून जा, कारण शाळेच्या बॅक साईडनेच आपण ट्रेक चालू केलं तर तिथूनच आपल्याला खाली जायचं आहे परत. आता मला वाटतं 1:30 वाजले असावेत. इथंच आपला जेवायचा प्लॅन आहे. इथला आपल्याला एक काका भेटले, त्यांच्याकडे आपण घरगुती जेवण करणार आहे आणि तिथून आपण जाणार आहोत रायरेश्वरला. तर मित्रांनो आता आपण इथंच एका ठिकाणी केंजळगडच्या पायथ्याला जेवायला आलो आहे. Nathu Pakere असं यांचं नाव आहे आणि यांच्याकडे आपण जेवायला आलो आहे. इथं आता 150 रुपयाला प्लेट आहे, त्यामध्ये अनलिमिटेड जेवण आहे. त्यामध्ये वरण, एक भाजी, लोणचं. तुम्हाला मेनूच दाखवतो मी डायरेक्ट, म्हणजे काय आहे ताटात. तर ही आहे मटकीची उसळ, डाळ, पापड, लोणचं, कांदा, ही नाचणीची भाकरी आणि पोळी. आणि आता स्वीट पण येतं आहे, त्यामध्ये शिरा आहे. तर इकडे सगळे आता हे बसलेत जेवायला.
आता मस्तपैकी आपण जेवण करू आणि निघूयात पुढं. तर मित्रांनो, आता आपलं जेवण वगैरे मस्त झालेलं आहे. आणि जिथं आम्ही जेवलो त्यांचं जसं मी नाव सांगितलं नथू पाखरे असं आहे आणि त्यांचं हॉटेलचं नाव हॉटेल kenjalgad आहे. पण जो मी केंजलगडच्या जर पार्किंगला आला ना तर तुम्हाला हे पहिले टपरी दिसेल आणि तिथंच बोर्ड आहे, तर तिथंच त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. तुम्ही गडावरती इथं आल्याच त्यांना कॉन्टॅक्ट करून सांगू शकता जेवणाचं वगैरे आणि कॅम्पिंगचं. तरी पण मी यांचे नंबर जे आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथं संपवत आहे. नक्कीच सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट भेटत राहतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.